नमस्कार, मी मानसी परब. आजच्या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये आपण हे सुंदर असं स्क्वेअर्स जोडून बनवलेलं Wallpiece कसं बनवायचं ते शिकणार आहोत. दिसायला सुंदर, बनवायला सोपं असं हे Wallpiece. लगेच सुरुवात करूयात व्हिडिओला. Wallpiece बनवण्यासाठी आपण हे असे स्क्वेअर बनवून घेतलेले आहेत. हे कसे बनवायचे ह्याचे व्हिडिओ ट्युटोरियल आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. इथे मी हा राणी कलरमध्ये सेंटरला ठेवून हे दोन पीस बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर हे इथे दोन पीस रेड कलर सेंटरला ठेवून आपण बनवून घेतलेले आहेत. आणि हा इथे आपण जांभळा जो शाई कलर आहे, निळा शाई कलर तसा वापरून हे दोन पीस बनवून घेतलेले आहेत. एकूण सहा पीस आपण बनवलेले आहेत. त्यानंतर त्यांना डेकोरेट करण्यासाठी आता आपल्याला हे इथे वेगवेगळे मणी, हे पॉम्पॉम्स आहेत लागणार आहेत. सुई धागा लागेल आपल्याला हे सगळं ओवून घेण्यासाठी, कैची लागेल आपल्याला ऊल कट करून घेण्यासाठी. त्यांना डेकोरेट करण्यासाठी मी हे ज्या रंगात स्क्वेअर्स बनवून घेतलेले आहेत त्या रंगाप्रमाणेच हे इथे गोंडे बनवून ठेवलेले आहेत. हे सगळे आपल्याला डेकोरेशनसाठी लागणारं मटेरियल आहे. छोट्या आकाराचे एकूण पन्नास वेळा दोर काढून हे गोंडे मी बनवून घेतलेले आहेत. तुम्ही ज्या रंगाचे चौकोन बनवणार असाल, ज्या रंगसंगतीत त्याप्रमाणे तुम्हाला हे गोंडे बनवून घ्यावे लागतील, त्याप्रमाणे डेकोरेशन मटेरियल तुम्हाला वापरावं लागेल. आता हे कसं जोडायचं आणि आपल्याला जे Wallpiece बनवायचं आहे ते आपण कसं बनवायचं ते पाहूयात. आता आपल्याला हे दोन पीस एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. ही याची पुढची बाजू आहे, आपल्याला बाजू टर्न करून घ्यायची म्हणजे गाठ येईल ती मागच्या बाजूला येईल. मी पहिला इथे हा जो गुलाबी रंग आहे तो घेणार आहे, मध्ये आपण हा जो जांभळा रंग आहे तो ठेवणार आहोत आणि खाली जो लाल रंग आहे तो ठेवणार आहे. अशा पद्धतीने हे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. इथून हा धागा पुन्हा बाहेरच्या बाजूला पास करते. यानंतर त्याच्यात मणी ओवताना सुरुवातीला मी एक पांढरा मोती ओवून घेते, एक गोल्डन मोती घाल घालून घेते आहे. हिरवा रंग आहे ह्यात म्हणून हा एक हिरवा मटका बीड्स वापरून घेते आहे. तुम्ही तुमच्याकडे जे मणी उपलब्ध असतील ते वापरून घ्या. हे जे पॉम्पॉम आहेत, रेडीमेड पॉम्पॉम ते वापरते आहे. हा असा आडवा न घेता असा उभा आपल्याला घालून घ्यायचा आहे, असा चपटा घ्यायचा नाही, उभट घ्यायचा आहे आपल्याला आणि ओवून घ्यायचा आहे.
या अशा पद्धतीने आता पुन्हा आपल्याला मटका बीड घालून घ्यायचा आहे. एक गोल्डन मोती आणि एक व्हाईट मोती. आणि आता इथे आपल्याला हे असं ओवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर मधोमध आपल्याला सुई पास करायची आहे सेंटरला आणि हे आपण असं शिवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने असं शिवून घ्यायचं आहे. इथे एक टाका घालून घेऊयात अजून. या अशा पद्धतीने एक टाका अजून इथे घालून घेऊयात, म्हणजे हे घट्ट होऊन येईल. एखाद दुसरी गाठ अजून मारून घेऊयात. हे आता आपलं दोन पीस एकमेकांना हे असे जोडून झालेले आहेत. अशाच पद्धतीने इथे खाली मी लाल रंगाचे पीस जोडून घेते. सो आत्ता हे पहा, इथे आपला हा पहिल्याला दुसरा पीस जोडून झालेला आहे आणि दुसऱ्याला आपण हा इथे तिसरा पीसही जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या दोन्ही बाजूंना डेकोरेट करण्यासाठी असे गोंडे लावून घ्यायचे आहेत. या गोंड्यांना मी असे मणी लावून घेतलेले आहेत. हे अशा पद्धतीने क्रोशाच्या मदतीने मी हे मणी ओवून घेतलेले आहेत. हा लहान आकाराचा मणी मी घेतलेला आहे. इथे एक व्हाईट मोती घेतलेला आहे, एक गोल्डन आणि पुन्हा एक व्हाईट असं ओवून घेतलेलं आहे. तुम्ही पूर्ण व्हाईट मोती घेतले तरीही चालतील, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. या अशा पद्धतीने हे ओवून घ्यायचे आणि वर आपल्याला एक गाठ मारून घ्यायची आहे, म्हणजे मणी हलणार नाही. जो इकडचा दोर आहे तो आपण कापून टाकूयात. या अशा पद्धतीने हे सर्व आपण तयार करून घेतलेले आहेत.
आता हा जो गुलाबी रंग आहे मागची बाजू घेऊया, म्हणजे गाठ मागच्या बाजूला येईल. हे अशा पद्धतीने हे आपल्याला हातात मागची बाजू इथे घ्यायची आहे, हे हातात घ्यायचं आहे आणि इथे मधोमध या अशा पद्धतीने आपल्याला हा दोर तिकडून इकडे पास करून घ्यायचा आहे आणि गाठ मारून घ्यायची आहे. या अशा पद्धतीने मधोमध घ्यायचं आहे आपल्याला. हे जे दोर आहे ते ह्या बाजूने म्हणजे समोरच्या बाजूने मागच्या बाजूला आपण खेचून घेतो आहोत, म्हणजे गाठ मागच्या बाजूला येईल अशा पद्धतीने. हे गुलाबी रंगाचे गोंडे आपण लावून घेतलेले आहेत, उरलेले दोन्ही रंगांचे गोंडे आपण लावून घेऊयात. सो हे अशा पद्धतीने पहा, इथे आपले हे दोन गोंडे ह्या रंगाचे लावून झालेले आहेत. इथे जांभळ्याला हे जांभळे दोन गोंडे लावून झालेले आहेत आणि लाल रंगाला हे दोन लाल रंगाचे. आता आपल्याला खाली थोडंसं डेकोरेशन करायचं आहे, त्यासाठी इथे जो असलेला वापरलेला हा पांढरा रंगाचा एक गोंडा मी बनवून घेतलेला आहे, पिवळा आणि एक हिरवा, म्हणजे जे रंग इथे वापरलेले आहेत ते रंग इथे मी घेतलेले आहेत. आणि आता इथे खाली आपल्याला लटकन बनवून घ्यायचे आहे. हे तीन गोंडे एकत्र जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यासाठी सुईत मी ह्या पांढऱ्या रंगाचा उल ओवून घेतलेला आहे, दोरा ओवून घेतलेला आहे. आता सुरुवातीला खालच्या जो आपल्याला हे जे लटकन बनवायचं आहे, मी इथे खाली हिरव्या रंगाचा हा जो गोंडा आहे तो ठेवणार आहे. सुईत असा धागा पास करून वरच्या बाजूला आपण काढून घेऊया ते अशा पद्धतीने. हा पहिला गोंडा आपण इथे लावून घेतला, दुसरा आपण पिवळ्या रंगाचा लावून घेऊयात गोंडा. हे अशा पद्धतीने इथून सुई वरच्या बाजूला पास करून घेऊयात. हा असा ह्याच्यावर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीने हे पहा एकावर एक, आणि वर आपण पांढऱ्या रंगाचा गोंडा ठेवणार आहोत. ह्या अशा पद्धतीने हे पहा छान दिसतं दिसायला.
आता आपण इथे मणी ओवून घेऊयात. एक गोल्डन मणी घालूयात, एक व्हाईट, आणि इथे ही जे हिरव्या रंगाचं माझ्याकडे पॉमपॉम आहे ते मी वापरून घेते आहे. उभ्या पद्धतीने लावून घ्यायचं आहे आपल्याला, हे अशा पद्धतीने. आता पुन्हा एक व्हाईट मोती आणि एक गोल्डन मोती आपण लावून घेऊया हे अशा पद्धतीने. आता हे जे लालवालं पीस आहे त्याची मागची बाजू फिरवून घेऊयात मागच्या बाजूला आणि हे आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे या अशा पद्धतीने. अशा पद्धतीने हे इथे आपण ओवून घेतलं, शिवून घेऊयात. आता एक टाका खालच्या बाजूने वर आणूया, पुन्हा घट्ट असं आपल्याला इथे हे शिवून घ्यायचं आहे. हे पहा खालच्या बाजूला हे असं आपलं सुंदर असं लटकन तयार झालेलं आहे. एकावर एक आपण असे तीन रंग लावून घेतलेले आहेत आणि मणी आणि ह्या पॉमपॉमच्या मदतीने आपण त्याला सजवून घेतलेलं आहे. आता हे आपलं जे Wallpiece आहे ते तयार झालेलं आहे. तुम्हाला ह्याचा फायनल लुक कसा आला आहे ते दाखवून देते मी. आपल्याला ह्याला वर हँगिंग करण्यासाठी, लटकवण्यासाठी दोर लावणं, दोर लावायला हवा. त्यासाठी मी क्रोशावर हे पिंक कलरचं ऊल लावून घेतलं आहे. इथे पिंक पहिला आहे म्हणून पिंक घेतलं आहे. तुम्ही ज्या पद्धतीने जोडणी कराल त्या पद्धतीने तुम्हाला ऊल लावून घ्यायचं आहे. डबल दोर घेतलेला आहे मी. हे असं मागच्या बाजूने काढून घेते म्हणजे जी गाठ आहे ती मागे राहून जाईल. या अशा पद्धतीने सुरुवात करायची आहे आपल्याला.
साखळ्या घालत जायच्या आहेत. एकूण चोवीस साखळ्या घालून घेऊयात. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, म्हणजे बारा साखळ्या एवढ्या उंच होईल. दोन वेळ दुसऱ्या बाजूने आपण दोर काढून घेऊया. तेरा साखळ्या झालेल्या आहेत. चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस. चोवीस साखळ्या झाल्या की आपण हे तसं जोडून घेऊया. हे अशा पद्धतीने हे असं जोडून घ्यायचं आहे. एक साखळी घालून घेऊयात आणि वूल कट करून घेऊयात. असं खेचून घ्यायचं आहे. एवढ्या उंचीचा दोर पुरेसा आहे. तुम्हाला हवा असेल तर लहान किंवा मोठा दोर तुम्ही वर टांगण्यासाठी पीस वॉल पीस टाकण्या वॉल पीस टांगण्यासाठी करून घेऊ शकता. तुमच्यावर आहे, तुम्हाला किती उंच ठेवायचं आहे ते त्याप्रमाणे साखळ्या कमी जास्त करून घेणे. या अशा पद्धतीने हा आपला इथे वर अडकवण्यासाठीचा दोरही तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला ह्याचा फायनल लुक दाखवते.
सो अशा पद्धतीने हे पहा, आपलं सुंदर असं वॉलपीस तयार झालेलं आहे. एकूण आपण सहा स्क्वेअर्स वापरलेले आहेत. गुलाबी रंगाचे दोन, निळ्या रंग जांभळ्या रंगाचे दोन आणि लाल रंगाचे दोन. सुंदर असे लटकन त्याला आपण इथे हे लावून घेतलेले आहेत. झुलते गोंडे इथे खालच्या बाजूला आपण हे असे तीन गोंडे एकावर एक एकावर लावून घेतलेले आहेत आणि इथे डेकोरेशनचं मटेरियल लावून घेतलेलं आहे. ह्या अशा पद्धतीने हे पहा सुंदर दिसतं आहे, दिसायला बनवायला सोपं आहे, कमी वेळेत बनणारं गिफ्ट आयटम म्हणून, वॉल डेकर म्हणून लग्नात रुखवतात देण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही याचा वापर करू शकता. तुमच्या आवडीच्या कोणत्याही रंग तुमच्या आवडीच्या कोणत्याही रंगसंगतीत बनवू शकता. बनवायला सोपं असलेली, दिसायला सुंदर असलेली ही कलाकृती आवडली असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही जरूर प्रेस करा.